बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल SUBSCRIBE करा आणि SUBSCRIBE करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक नीलम माणगावे लिखित कादंबरी गुंताड, प्रकरण चोवीसावे. एकदा बाबांकडे परटाची म्हातारी आली, दादा नसताना. आल्यावर बाबांच्या हातापाया पडत रडत म्हणाली, दादा, गावंदरीचं अर्ध्या गुंठ्याचं शेत बापूदानं पाच हजार रुपयाच्या बदल्यात आपल्या नावावर करून घेतलं या. आता त्यो शेताचा तुकडा देत नाही म्हणतोय. तुम तुम्ही सांगा त्याला माझं शेत दे म्हणावं. का देत नाही म्हणतोय? बाबांनी विचारताच ती म्हणाली, सहा महिन्यात कर्ज फेडायची मुदत होती. मला सहा महिन्यात पैसे द्यायला जमलं नाही तर शेत त्यो आपल्या नावावर लावून घेतलाय. त्याला मी सांगितलो, शेत विक, तुझं पैसे काढून घे आणि उरल्याला पैसे मला दे. तर म्हणतो कसा, शेत विकण्यासाठी घेतलो नाही, सहा महिन्यात कर्ज फेडली नाहीस, आता शेत माझं झालं. तुम्ही सांगा दादा, गावंदरीतल्या शेताला सोन्याचा भाव आलाय, पलाट पडायला लागल्यात. चार पाच लाखाचं शेत ह्यो ह्यो पाच हजारात घशात घालायला लागलाय. ग गरिबांनी काय करावं? ती रडायलाच लागली. चावडी तलाट्याकडे तक्रार कर, बाबांनी सल्ला दिला. तर ती म्हणाली, तलाटी बी तसलाच की लाच खाऊ. लाखभर रुपये त्याच्या बुटीत कोंबल्यावर तो कशाला तोंड उघडतोय? जाऊन तरी बघ. गेलतो. तलाटी म्हणाला, शेत बापूच्या नावावर आहे, आता ते परत कसं मिळणार तुला? बापून सही केल्याशिवाय ते परत मिळणार नाही. आता शेताची आशा सोड आणि गप्प बस. म्हणून तुमच्याकडे आलोय. तुम्ही सांगा लेकाला, तुमचा ऐकल तो. तिला सांगा शेत विकून तुझं पैसे घे, व्याजासकट घे. ते काय म्हणतात की च चक्करवाढ चक्करवाढ तसं तसं घे, पण माझं उरल्यालं पैसे दे. तू जा, मी सांगतो बापूला. म्हणून बाबांनी तिला परत पाठवलं. बापू घरी आल्यावर बाबा त्याला म्हणाले, परटाच्या म्हातारीची काय भानगड आहे ती निस्तरून टाक. इकडं आली होती काय बोंबलायला? दादा तिरस्कारानं म्हणाला, तुम्ही पडू नका यात, माझं मी बघतो.
गोरगरिबांना लुबाडणं चांगलं नाही बापू. बाबा म्हणाले, कुणाचं शिव्या शाप कशासाठी घेतोस? तर दादा ओरडला, मला शिकवू नका. खाताय ना फुकटचं, गिळताना तीन त्रिकाळ, मग चुप बसा. मला शहाणपण शिकवू नका. काय शिकवायचं ते लाडक्या लेकाला शिकवा जावा. अरे पण असा पैसा, असा म्हणजे कसा? दादा खवळलाच. पैसा पैसा असतो, तो कुठून आला कसा आला यावर त्याची किंमत ठरत नसते. अरे पण आता एक शब्द बोलू नका, मला काही सांगण्याच्या भानगडीत पडू नका. काय सांगायचं ते तुमच्या लाडक्याला सांगा. शिकलाय ना तो, मिळव म्हणावं कुटुंब पोसण्या एवढा पैसा. अधूनमधून असे खटके उडायचे. कधी आईमध्ये पडायची, म्हणायची, बापू त्यांचं बोलणं समजून तरी घे. तर दादा तिच्यावर ओरडायचा जोरात, ए म्हातारे, तू तर बोलूच नकोस, मला शिकवू नकोस. तुझ्या ह्या बिन अकली म्हाताऱ्याला शिकव. सांग सांग त्याला माझ्या भानगडीत पडू नकोस म्हणून. अशाच एका भांडणानंतर आम्ही घर सोडून बाहेर पडलो होतो, अंगावरच्या कपड्यानिशी. आम्ही सुन्याच्या शेतातल्या घरात राहायला गेलो आणि इकडे राजा एकटा पडला, वहिनी एकटी पडली आणि दादाची अरेरावी आणखीनच वाढली. त्यानं ताळतंत्र सोडला. सगळं आठवत राहिलं. कधीतरी झोप लागली म्हणजे थकव्याने डोळे मिटले होते, डुलकी लागली होती आणि लक्षात आलं आपण आपल्या घरात नाही आहोत तर राजाच्या हॉस्पिटलमधल्या रूममध्ये आहोत. राजा अजून उठला नव्हता. त्याच्याजवळून उठलो. तो उठण्याची वाट पाहत टेबलासमोरच्या खुर्चीवर बसलो. टेबलावर डायरी होती, वाचावी म्हणून हातात घेतली. वाटलं डायरी ही स्वतःची खाजगी गोष्ट असते, कुणाची डायरी त्याच्या अपरोक्ष वाचू नये, पण ही डायरी आपल्याशी बोलेल, आपल्याला बरंच काही सांगेल असं वाटलं. आणि तसाही राजा आपल्यासाठी दुसरा कुठं होता? त्याच्या आतलं उसळणारं, खळबळणारं, डचमळणारं, अशांततेनं गरगरणारं काही या डायरीत सापडेल म्हणून वाचायला लागलो. कदाचित राजाला या परिस्थितीतून बाहेर काढायला या डायरीची मदत होईल. सलग तारखेवार काही लिहिलेलं नव्हतं. अदल्यामधल्या पानावर काही काही लिहिलेलं होतं. तारीख वगैरे काही त्यानं घातलेली नव्हती. शुद्धीवर असताना लिहिलेलं वाचता येत होतं. तसं राजाचं अक्षर बऱ्यापैकी चांगलं होतं. पिल्यानंतरच्या नशेत बोटावर हुकमत कशी चालावी? थरथरत्या हातानं खरडलेलं वाचता येत नव्हतं. दारूच्या धुंदीत असल्याचं बोलणं समजत नाही, मग लिहिलेलं कसं समजावं?
पण अशा अवस्थेत सुद्धा त्याला लिहावंसं वाटलं होतं. लिहून मोकळं होणं ही त्याची गरज असावी. कुठे कुठे पानावर एकच ओळ होती, बाबांनी मला कधीच समजून घेतलं नाही. हे वाक्य बऱ्याच ठिकाणी होतं. ही ही त्याची खरी जखम होती. एका पानावर त्यानं लिहिलं होतं, आई म्हणजे बाई. ए एवढी गरीब का असते ती? ती नवऱ्याला सतत सतत घाबरते का? ती त्याला उलटा जाब का विचारू शकत नाही? सतत स्वतःवरचा अन्याय सहन का करते? नाटकातल्याच काय सिरियल्समधल्या, पिक्चर्समधल्या बायका सुद्धा अन्याय सहनच करतात का? शेवटी नाटक, सिनेमा, मालिका म्हणजे समाजाचं प्रतिबिंबच असतं ना. जशा समाजातल्या बायका तशाच नाटक सिनेमातल्या बायका. लेखक हे चित्र बदलत का नाहीत? वास्तव वास्तव म्हणत तेच दाखवतात जे समाजात बायका जगतात. पण समाजात काही सगळ्याच बायका अशा असत नाहीत ना. अपवादाने का होईना अन्यायाला विरोध करणाऱ्या, स्वतःचं स्वातंत्र्य जपणाऱ्या, स्वतःच्या मनासारखं वागणाऱ्या, स्वतःला न्याय देणाऱ्या बायका असतातच की. अशा अपवादात्मक स्त्रिया जर सतत दाखवल्या तर ते बघून समाजातील प्रेक्षक बायकांचंही धाडस वाढेल. पण तसं होत नाही. ते विकलं जात नाही. जे विकलं जातं तेच पिकवलं जातं. हा हा व्यापारीकरणाचा, गल्ला भरण्याचा भाग आहे की की स्त्रियांनी अन्याय सहन करीतच जगलं पाहिजे हे पुन्हा पुन्हा समाजातील बायकांवर ठसवण्याचा भाग आहे. मनुवादी संस्कृतीच्या या पगड्याचा नाटक सिनेमावाले फायदा करून घेत आहेत. मालिकावाले तर जास्तच, कारण मालिका म्हणजे रोजचा रतीब. बायका ते बघतातच. ते बघताना त्यांना चीड कशी येत नाही. शिकलेल्या न शिकलेल्या, करिअरवाल्या असोत किंवा घर गृहस्थी चालवणाऱ्या सर्वसामान्य बायका असोत, त्या अन्याय सहनच करताना दिसतात. रडणाऱ्या बायकाच दाखवल्या जातात, मग त्या साडीतल्या असोत, ड्रेसमधल्या असोत किंवा पॅन्ट स्कर्ट चड्डी घालणाऱ्या असोत, बॉबकटवाल्या असोत किंवा वेणीवाल्या पोणीवाल्या असोत, त्या रडव्याच. पण नाही, हे बदलायला पाहिजे, तसं लिहायला पाहिजे. मी लिहीन. स्वतःच्या हिमतीवर जगणाऱ्या, स्वतःच्या विचारानं जगणाऱ्या धीट स्त्रियावर मी लिहीन. त्यांच्या बंडखोरीवर मी लिहीन. त्यासाठी तरी मला जगायला हवं. इथं हे लेखन संपवलं होतं. किती सुसूत्रपणे लिहिलेलं होतं. याचा अर्थ हे लिहिताना त्याच्या जगण्याचा स्फुल्लिंग जिवंत होता.
एका पानावर त्यानं दादाला उद्देशून लिहिलं होतं, बाबा तुम्ही स्वतःकडे का पाहत नाही? पहा, स्वतःकडे पहा. विचार करा की काका शिकले, तुम्ही शिकला नाही, पण तुमचं कुठं अडलं का? तुम्ही यशस्वी झालातच ना, मग मग मीही यशस्वी होईन यावर विश्वास का ठेवत नाही? बाबा मी तुमच्यासारखाच, मलाही शिक्षणात विशेषतः डॉक्टर होण्यात रस वाटत नाही. माझं मन तिथं रमत नाही. नापास न होता मी बारावीपर्यंत पास होत गेलो, पण मला डॉक्टर व्हायचं नाही हे तुम्ही समजून का घेत नाही? एका पानावर होतं, मला समजत नाही आपण जगायचं कशासाठी आणि कुणासाठी. पुढं खूप जागा सोडून लिहिलं होतं, जानू तू माझ्या आयुष्यात आलीस आणि मला जगावंसं वाटायला लागलं. जग सुंदर दिसायला लागलं. वाटलं वाटलं तुझ्यासारखी सुंदर मुलगी आपल्यासोबत असल्यावर बाकी सगळा वैताग सोडून द्यावा, फक्त आणि फक्त तुझ्यासाठी जगावं. पण मी तुझं ऐकलं नाही. तू पुन्हा पुन्हा सांगत राहिलीस, राजा हे पिणं सोड. बाबांच्या याच पिण्यामुळं माझ्या आईचा उद्ध्वस्त झालेला संसार मी पाहिलाय. माझ्या आयुष्यात त्याची पुनरावृत्ती होऊ द्यायची नाहीये मला. मी सुद्धा त्यात होरपळली आहे. तेव्हा प्लीज राजा हे हे पिणं सोड, आपण छान जगूया. जानू मला तुझं पटायचं, कारण माझ्या आईनं ते भोगलं आहे, भोगत आहे आणि मीही त्याचा बळी आहे. जानू मी प्यायचं सोडायचा प्रयत्न केला, आठवड्यात एकदाही घेतली नाही, पण पण घरी जाऊन आलो आणि आणि माझं डोकं भिरभिरलं. आईची अवस्था, बाबांचा अरेरावीपणा बघून आल्यावर माझं डोकं सटकलं. राग, चीड, संताप, बाबांबद्दलचा द्वेष उफाळून आला. खूप त्रास झाला. डोकं भणाणलं, झोप लागेनाशी झाली. मग पिणं आलंच. खरं तर पिणं आणि स्वतःला स्वतःतून वजा करून शांत होणं हेच माझं औषध झालं होतं. माफी तरी कुठल्या तोंडानं मागू तुझी? मी नालायकच आहे, नालायक, पक्का दारुडा. एका पानावर होतं. काय करू, रिकामा वेळ कसा घालवू? हल्ली मला नाटकात कामं मिळत नाहीत. सिरियलवाल्यांनी मला काढून दुसऱ्याला घेतलं. त्याचं कारण माझं पिणं आहे हे मला समजलंय, पण पण काय करू?
जानूनही मला सोडलं. माझ्यापासून ती दूर गेली. तिचंही काही चुकलं नव्हतं. दारुड्यावर तिनं प्रेम का करावं? माझ्यासाठी स्वतःचं आयुष्य पणाला का लावावं? माझी लायकी तरी होती का तेवढी? ती सुटली सुटली, पण मी, माझं काय? मी जगू कशासाठी, कुणासाठी? काका, तू कधी आलायस? म्हणत राजा माझ्या मागे येऊन उभा राहिला. भस दिशी तोंडाचा वास आला. काय वाचतोस? राजानं विचारलं. डायरी वाचतोयस म्हणजे तुला सगळं समजलं तर? काय अवस्था करून घेतली असेल तू? डायरी बंद करून त्याच्याकडे खुर्ची वळवून मी म्हणालो, बघवत नाहीये तुझ्याकडे. याची कारणं तू वाचली असं डायरीत. बाबा, त्याला सोड सोड. तू आता इथं राहतोस तर त्याचा विचार का करतोस? आणि घरी तरी का जातोस? आईसाठी, आईसाठी जातो काका. आणि सगळं तेच बघून वैतागतो. खूप त्रास होतो मला, चिडचिड होते. मग इकडे आल्यावर पितो. विचार संपेपर्यंत पित राहतो. दुसरा इलाजच नाही ना माझ्याकडे. अशानं कामं जातायत हातातून, त्याचा का विचार करीत नाहीस? आता काही राहिलं नाही काका. आता जगण्यावर प्रेमच राहिलं नाही. कुणासाठी जगायचं हे हेच समजत नाहीये. स्वतःसाठी जग, आईसाठी जग. पिण्यासाठी कारणं शोधू नकोस, त्यातून बाहेर पड. अख्खं आयुष्य आहे रे तुझ्यासमोर. काका, तुला नाही समजायचं माझं दुःख. असू दे, उठ उठ, आवर. मी म्हणालो. बाहेर जाऊन नाश्ता करून येऊया मस्तपैकी. आणि आणि काय? त्यानं विचारलं. नव्हे, सांगितलं. मला आणखी काही सांगण्याच्या भानगडीत पडू नकोस. आणि मला नाश्ता वगैरे सुद्धा काही करायचा नाही आहे. बरं बाबा, नाश्ता राहू दे, बाहेर तर जाऊया. कुठं कुठं? माझ्या एका मित्राकडे. चल जाऊन फिरून येऊया, चल. कुठल्या मित्राकडे? आणि आणि मी काय येऊ तुझ्या मित्राकडे? तुला बरं वाटेल त्याला भेटल्यावर. अच्छा, नाव काय त्याचं? संग्राम. संग्राम जंगम. म्हणजे तो तो मानसोपचार तज्ज्ञ तर नव्हे? हो, तोच. चल भेटून येऊया.
तू काय मला मूर्ख समजतोयस काय? मला काही मानसोपचाराची ट्रीटमेंट वगैरे घ्यायची नाही आहे. मुळात मला मला जगायचंच नाही आहे, तर ती ट्रीटमेंट तरी कशाला मग? मला माझ्या म्हणून त्याने टेबलावर ठेवल्या एका मुलीच्या फोटोमागे लपवून ठेवलेली बाटली काढली. त्याच्या हातातून बाटली घेऊन मी विचारलं, ही तुझी जानू का? तो हसला, म्हणाला, हिला आवडत नाही ना दारूची बाटली, म्हणून लपवून ठेवतो. तिच्याच फोटोमागे. माझा आवाज चढला. चिडलोच मी. चिडू नको ना रे काका, तो कळवळून म्हणाला. एक तू तूच तर आहेस मला समजून घेणारा. त्याने झटकन बाटली माझ्या हातातून काढून घेतली. झाकण काढून बाटली तोंडालाही लावली. मी पुन्हा बाटली ओढून घेतली. रोज हेच करतोस? झोपताना पिऊन झोपतोस आणि उठल्यावर पुन्हा पितोस? अरे अरे जनाची नाही तरी मनाची तरी लाज बाळग. मला रागच आला. हे काय वागणं झालं तुझं? काका काका चिडू नको ना रे. पाठीमागून माझ्या गळ्यात पडून म्हणाला, कुणासाठी लाज बाळगू मी? कुणासाठी सांग ना, कोण आहे माझं? पिणं हा त्याच्यावरचा उपाय आहे का? आणि कोण आहे म्हणजे काय? घरच्यांना सोड, खड्ड्यात गेले घरचे. तुझे चाहते आहेत, हजारो लोकांना तू आवडतोस, तुझा अभिनय आवडतो, ते तुझे कुणीच नाहीत? आहेत ना, फक्त नाटकाचा प्रयोग होईपर्यंत ते माझे असतात, मी त्यांचा असतो. प्रयोग झाला की ते आपापल्या घरी जातात, एका उबदार कुटुंबात जातात, जाऊन सांगतात काय नाटक मस्त होतं, वाह वाह, तो नायक राजा नाईक काय ॲक्टिंग करतो, ॲक्टिंग वाटतच नाही, खरं खरं पात्रच उभं करतो, वाटतच नाही हे नाटक आहे, एवढं वास्तव. त्या पात्रात शिरतो तो, बापरे, जबरदस्त जबरदस्त. माझ्या अभिनयावर लोक मरतात. प्रयोगानंतर माझ्याबरोबर फोटो काढून घेण्यासाठी झुंबड गर्दी होते. काका, हे मी हे माझं कौतुक कुणाला सांगू? कोण ऐकणार आहे माझं? ह्या भिंती, ही जमीन, हे छत की ही मेडिकलची पुस्तक, टेबल की खुर्ची?
सांग ना. हे फोटो काढून घेणारे फोटो फेसबुकवर टाकतात, व्हॉट्सअप ग्रुपवर टाकतात, हजारो लाईक्स मिळवतात, स्वतःला भाग्यवान समजतात. मी माझं भाग्य शोधतो. कुठं आहे माझं भाग्य? मला माझा बाप दिसतो, चिडणारा, रागावणारा, मारणारा, शिव्या देणारा, शेण खा गु खा म्हणणारा बाप. आणि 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 आई, नाटक सोडण्यात माझं कसं भलं आहे हे पटवून देताना डोळ्यात पाणी आणणारी माझी आई. नाटकात काम करणं हा माझा श्वास आहे काका, श्वास. त्याशिवाय मी जगू शकत नाही. नाही, श्वासच काढून घेतल्यावर माणूस जगेल कसा? फार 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 एकटं वाटतं रे, फार. या जगात आपलं कुणीच नाही. हे पोरके पण खायला उठत. आपण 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 का का आणि कुणासाठी जगतो समजत नाहीये. फार त्रास होतो, एखाद्या वनव्यात सापडल्यासारखं होतंय. जीवाची नुसती तगबग तगबग होते. मग मग पितो पितो, विचार थांबेपर्यंत पितो. मग सगळंच विसरायला होतं. काका, मी फार दमलोय आता, थकलोय थकलोय मी. नाटकात कामं मिळत नाहीत हे हे माझ्या पिण्यामुळं हे मला समजलंय. पण काय करू? आपल्या जगण्याचं नाटक झाल्यावर काय करावं माणसानं? तेही असं असं नाटक ज्या नाटकाचा पडदाच पडत नाहीये. नट मग किती काळ अभिनय करत राहील, किती काळ? वेगवेगळ्या अँगलनी तो पुन्हा पुन्हा तेच सांगत होता. त्याचं खरंही होतं. बोलता बोलता त्याचं शरीर गदगदायला लागलं. तो हुंदके देऊन रडायला लागला. एवढ्या मोठ्या पोराचं असं रडणं बघवत नव्हतं मला. मी हतबल झालो होतो. स्टेजवरच्या नटसम्राटाला असं ढसाढसा रडताना बघवत नव्हतं. हात धरून त्याला पुढं ओढलं तर गळ्यात बडून तो ओक्सा बोक्षी रडायला लागला. कितीतरी वेळ रडतच राहिला तो. मी त्याच्या पाठीवरून हात फिरवत राहिलो. साहेब, सांगली आली, आता कुणीकडे जायचंय? माझा खांदा हलवून ड्रायव्हर विचारत होता. सांगली आली, कुणीकडे जायचंय? आत्ता कुठं माझ्या लक्षात आलं, गाडी थांबली होती. समोर सांगलीचं एस टी स्टँड दिसत होतं.
धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.